राम राम, नमस्कार. मी नवनाथ राठोड आणि आपण पाहत आहात Agri Tube channel. सर्व शेतकऱ्यांचं Agri Tube चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आज या खरबूज आणि टरबूजामध्ये हा एक प प्रकार करतो आहे प्रयोग म्हणून प्रायोगिक तत्वावर. हे बघा, जागोजागी असे आपण धूर करतो आहे संपूर्ण क्षेत्रामध्ये. हे बघा, सकाळी लवकर उठून ज्या शेतकऱ्यांकडं खरबूज आणि टरबूज आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये थंडीपासून थोडी ऊब मिळावी म्हणून आपल्या शेतामध्ये जागोजागी जाळ करावा, जेणेकरून आपल्या संपूर्ण क्षेत्रामध्ये आपल्या पिकांना ऊब मिळेल. साधारणतः एका एकरमध्ये चौबाजूने आपण जर धूर केला तर हे धूर सर्व धूर असं पसरते. हे बघा, हे सकाळी पाच सहा वाजता उठून आपण आपल्या शेतामध्ये जे काही काडी कचरा पाला पाचोळा असेल तो एकत्रित जमा करून तो जाळ करावा आणि जाळ करत असताना धूर कसा होईल, नवीन हिरवं जे काही गवत वगैरे काही असेल आपल्याकडं आपण त्याच्यावर टाकावा, त्यांच्यामुळं धूर जास्त प्रमाणात होते आणि हा धूर पूर्ण धूर हा चौकडं पसरते. हे बघा, इकडं टरबूजामध्ये आहे, इकडं खरबुजामध्ये, दोन्ही ठिकाणी आम्ही धूर करतोय, जेणेकरून हा धूर सर्व सर्व धूर आपल्या क्षेत्रामध्ये पसरेल आणि एक प्रकारची ऊब आपल्या संपूर्ण पिकांना मिळू शकते. जास्तीत जास्त धूर कसा होईल हे आपण बघावं. हे धूर पसरल्यानं काय आपली बुरशी वगैरे होणार नाही, चढणार नाही आपल्या पिकावर. तर एक प्रकारची ऊब आपल्या पिकांना या ठिकाणी मिळू शकते. एवढी कडाक्याची थंडीमध्ये तेवढं जर धूर केलं तर हे आपल्या पिकांना भरपूर असं फायद्याचं आहे. तर हे होती आजची साधारण टेक्निक. ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत आमचा Agri Tube चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या संपूर्ण शेतकऱ्यांनी Agri Tube चॅनल सबस्क्राईब करावा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती आम्ही या Agri Tube चॅनलमार्फत सर्व शेतकऱ्यांना देत असतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.